ब्रेकिंग न्यूज, शॉकिंग न्यूज मित्रांनो, टाटा रिसर्च सेंटरचं ओपिनियन आहे की 80% डायबिटिक आणि बीपीचे पेशंट जे आहेत ते डॉक्टरांच्या म्हणण्यामुळे तयार होतात. नमस्कार मित्र, मी डॉक्टर राजन पाटील. मित्रांनो, तुम्ही पण स्टडी केला असेल की एखादा डायबिटिकचा पेशंट हॉस्पिटलमध्ये जातो, गेल्यानंतर त्याला सांगितलं जातं की तुमची शुगर 400, 450, 500 झालेली आहे, तुम्ही ॲडमिट व्हा. मग त्याला ॲडमिट केलं जातं, पण तो पायी पायी हॉस्पिटलला गेला आहे. जर तो तसंच पायी पायी रिटर्न आला किंवा त्याने थोडंसं वर्किंग केलं तर शुगर लेवल मेंटेन होऊ शकते. परंतु ह्या बीपी, डायबिटिक अशा काही केसेसला कमर्शियल पार्टने बघितलं जातं आणि त्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते वाढू राहिलेत. दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर याच्यावर ट्रीटमेंट दिली जाते का? तर ट्रीटमेंट पण दिली जात नाही. उलट त्या मेडिसिनमुळं, मेटफॉर्मिन वगैरे ह्या मेडिसिनमुळे काही साईड इफेक्ट्स होतात, ते भवितव्यामध्ये डेंजरस असतात, लाईफस्टाईल डिस्टर्ब होऊन जाते, लाईफ कमी होऊन जाते. हेच नाही तर फ्युचरमध्ये त्याच मेडिसिनमध्ये कंटिन्यू ग्रोथ होत चालतो, इन्सुलिन वगैरे हे पार्ट यूज केले जातात. तर मित्रांनो, बीपी, डायबिटिकसारख्या केसेसला फायनल आणि खूप चांगलं जर ट्रीटमेंट असतील तर आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट अवेलेबल. सीसोदे हेल्थकेअरने री डिवो नावाचं एक मेडिसिन बनवलेलं आहे. आत्तापर्यंत आम्ही 2500 प्लस लोकांना मधुमेह मुक्त केलेलं आहे. आणि हेच नाही तर ते लोक सध्या गोड खायला त्यांनी सुरुवात पण केलेली आहे, विदाऊट मेडिसिन, विदाऊट इन्सुलिन. अशा खूप साऱ्या गोष्टी पॉझिटिव्ह होऊ राहिल्यात. एकदा सीसोदे हेल्थकेअरला नक्की भेट द्या. आपला लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस आयुर्वेद आणू शकतो यावर विश्वास ठेवा. धन्यवाद.